ठाकरेंच्या खासदारांचं एकीचं बळ, दिल्लीत वज्रमूठ दाखवली, मात्र पत्रकार परिषदेला 11 पैकी 8 खासदार उपस्थित. शिवसेना ठाकरे गटाचे 6 खासदार शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. सध्या ठाकरेंचे 9 खासदार लोकसभेत आहेत, त्यापैकी 6 खासदार शिंदे गटात दाखल होऊ शकतात असं समजत आहे. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर ठाकरे गटात मोठी अस्वस्थता आहे. अनेकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता लागली आहे. त्यामुळे ठाकरेंचे 6 खासदार शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र या चर्चांना ठाकरेंच्या सर्व खासदारांनी एकत्र पत्रकार परिषद घेत पूर्णविराम दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व खासदारांनी आज दिल्लीत पत्रकार परिषद घेतली. ठाकरेंचे लोकसभेत 9 खासदार आणि राज्यसभेत 2 खासदार आहेत. लोकसभा आणि राज्यसभा मिळून ठाकरे गटाचे एकूण 11 खासदार आहेत. या 11 खासदारांपैकी 9 खासदार पत्रकार परिषदेला उपस्थित होते. 3 खासदार गैरहजर होते. अनिल देसाई, अरविंद सावंत, राजाभाऊ वाजे, भाऊसाहेब वाकचौरे, संजय देशमुख, ओमराजे निंबाळकर, संजय बंडू जाधव, नागेश पाटील आष्टीकर हे खासदार पत्रकार परिषदेला उपस्थित होते. संजय दीना पाटील लोकसभा, संजय राऊत राज्यसभा, प्रियंका चतुर्वेदी राज्यसभा ठाकरे गटाच्या सर्वपक्षीय खासदारांच्या पत्रकार परिषदेला अनुपस्थित होते. अरविंद सावंत यांनी यामागचं कारण देखील सांगितलं. संजय दीना पाटील, संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदी दिल्लीतच आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यासाठी तिघेही या ठिकाणी गेले आहेत, अशी माहिती अरविंद सावंत यांनी दिली आहे. ठाकरेंच्या खासदारांनी दिल्लीत एकत्र येत वज्रमूठ दाखवली, तसेच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंच्या नावाने घोषणा दिल्या. यावेळी ठाकरे गटाच्या खासदारांचं एकीचं बळ पाहायला मिळालं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.